जे पाऊस पडल्यानंतर अळबी उगवतात, तसा हा माणूस निवडणूक आले की अळबी सगळं उगवतो. हा दिसला की समजायचं. त्या पेटे हॉटेलमधून दही भात गेलं की समजायचा अल्बा अल्बा आलाय. अरे काय चाललंय? कसल्या निवडणुका लढताय? कसल्या लोकांना मतं मागताय? का लोकांना फसवताय? आणि आता उद्धव ठाकरेंना घेऊन आलाय कोकणामध्ये. काल उद्धव ठाकरे काय म्हणतात? 66 आपण कसं लढतात मी बघतो. तू काय बघणार आहे? तुझ्याकडे होतं ते सगळं गेलं. 40 आमदार आणि 10 अपक्ष, 50 आमदार तू घालवलेस, लाज वाटत नाही? या जगामध्ये आपल्या बापाची बेईमानी करणारी पहिली अवलाद कोण असेल तर तो उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरे. ज्या शिवसेना प्रमुखांनी शपथ घेतली होती की जिवंत असेपर्यंत मी काँग्रेससोबत जाणार नाही आणि काँग्रेससोबत जायची वेळ मला आली तर शिवसेना नावाचं माझं मी दुकान बंद करून टाकेन. ज्या शिवसेना प्रमुखांनी शपथ घेतली त्याचा मुलगा नालायक निघतो, नालायक, आणि काँग्रेसच्या सोनिया गांधीचे पाय चाटतो आणि मांडीवर जाऊन बसतोय शरद पवारांच्या, आणि इतरांना गद्दार म्हणतोस. तुझ्या आता अवकात काय? अरे तुझ्याकडे तर 10 आहेत ना शिल्लक, ते 10 निवडून दाखव. माझी नावा नाही उद्धव ठाकरेला, त्यांनी खासदार सोडून द्या, पण हिंमत असेल तर आता 10 आमदार आहेत ना, ते 10च्या 10 निवडून आणून दाखवून दाखव. मी थोड्या दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये जातोय. बांधवांनो, मी उभा महाराष्ट्र पिंजून काढला, 288 मतदारसंघ पिंजून काढले. मी थांबलो होतो, मी यांचं सगळं ऐकत होतो. खोके खोके खोके, बोके बोके खोके, गद्दार, हे सगळ्याची उत्तर मी देणार. मग अजितदादा आला, या अजितदादाचे आमदार आले, मग त्यांना खोके आणि गद्दार का म्हटत नाही का हो? कारण ह्याचं मंत्रीपद गेलं ना, मुख्यमंत्रीपद गेलं ना. अरे मला हे सांगा, मराठी माणसाच्या न्यायकासाठी झगडणारी शिवसेना या घोषवाक्याने शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी 1966 सालामध्ये शिवसेना जन्म दिला. स्वतःला कुठलंही पद घेतलं नाही. अरे आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला असामान्य महत्व देण्याचं काम शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी केलं. बांधवांनो, हो यांनी केलं. तू काय केलंस? एकनाथ शिंदेना आदल्या दिवशी जाहीर करून टाकलं हा आमचा मुख्यमंत्री म्हणून, आणि एका रात्रीमध्ये एकनाथ शिंदेच्या पाठीशी खंजर खुपसून तू काँग्रेसमध्ये जाऊन मुख्यमंत्री होतोस. काय शिवसेना प्रमुखांना मुख्यमंत्री होतात नसतं का? मनोहर जोशींना लोकसभेचा अध्यक्ष केलं का? शिवसेना प्रमुख झाले नसते का? झाले नसते का?
पण यांना सत्ता हवी, सत्ता हवी आणि सत्ता घेण्यासाठी, मुख्यमंत्री घेण्यासाठी बांधवानो उद्धव ठाकरेंनी पक्ष संपवला. नवलकर साहेब असताना नवलकरांचे फोन देखील हा माणूस घेत नव्हता. जाऊन आज देखील नवलकर साहेबांच्या मुलीला विचारून बघा, मी राजकारणात उद्या निवृत्त होऊन जाईल. ज्यावेळेला हे गेले नवलकर साहेब गेल्यानंतर अक्षरशः नवलकर साहेबांच्या मुलीने यांना सारखं म्हणून सांगितलं, आता कशाला तुम्ही जाणार. मनोहर जोशीसारख्या माणसाला, ज्या माणसानं स्टेजवर खाली उतरवलं, अपमानित केलं, अपमानित केलं. लीलाधर ठाकरेंना वौसा बंगल्याच्या बाहेर 3-3 तास उभं बसवून ठेवलं, नाही भेट दिली, नाही भेट दिली. सुधीर जोशींची अवस्था काय ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. रामदास कदमला बाजूला करून टाकलं आणि स्वतःच्या मुलाला मंत्रीपद दिलं. रामदास कदमचे आमदार पण काढून घेतलं. दिवाकर रावतांचं मंत्रीपद पण काढून घेतलं, आमदारकी पण काढून घेतली. मी नेत्यांचं सांगतोय, ही नेत्यांची अवस्था करून टाकली. आणि पक्ष चालवायला निघालास का तू? मोदीला शिवाय घालतोस? मी बोलणार आहे संबंध महाराष्ट्रामध्ये बांधणार आहे. त्या नालायक माणसांनी मुख्यमंत्री बनण्यासाठी सगळ्या नेत्यांना संपवून टाकलं शिवसेनेच्या. ज्यांनी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं, हा पक्ष मोठा केला, त्या भगव्याला अधिक तेज आणण्याचं काम ज्यांनी केलं, त्या सगळ्या नेत्यांना संपवण्याचं पाप उद्धव ठाकरेंनी बांधवांना केलं. आणि आता रायगडला आलाय 2 दिवस. किल्ले रायगड हे निष्ठावंतांचं आहे. उद्धव ठाकरे, किल्ले रायगड हे छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेलं किल्ले रायगड आहे. तुमच्यासारख्या बेईमानांचं काम या रायगडमध्ये नाही, या पवित्र भूमीमध्ये नाही, एवढं सांगेन त्यांना. कसला मोदीवर टीका करताय हो? मोदींच्यावरती टीका कशी करताय? कुठे मोदी, कुठे तुम्ही, तुमच्या अवकात काय, तुमची लायकी काय? तुम्हाला त्या मुख्यमंत्रीपदाला खाली उतरावं लागलं. अहो, या कोकणासाठी 2.5 वर्ष मुख्यमंत्री होताना हा उद्धव ठाकरे, हा ना हे म्हणतो मी इतका खाली येणार नाही. मग उद्धवजी, मी तुम्हाला एक साधा प्रश्न विचारतोय, 2.5 वर्षामध्ये तुमच्या मुख्यमंत्रीच्या कालावधीमध्ये कोकणासाठी तुम्ही नेमकं काय केलं, किती निधी दिला ते सांगा. हा सांगू शकत नाही उद्धव ठाकरे, नाही बोलू शकत. आता फक्त पोपटपंची चालली त्याची, पोपटपंची. सांग ना काय केलं? तो इतकं मोठं फॅन वादळ आलं होतं, समुद्र किनारा सगळा बेचगार झाला होता, संपला होता, लाखो आमचे मच्छीमार बांधव संकटात सापडले होते. शरद पवारांसारखा माणूस या वयामध्ये, 82 वयामध्ये 3 दिवस येऊन बसले होते कोकणामध्ये जनतेचे आसो पुसण्यासाठी. हा माणूस आला नाही. त्याचं ते आहे ना पिल्लू, टुणूक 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 चालतं ते, जसं काय त्याला वाटतं मीच पक्ष उभा केला शिवसेना. ते आलं होतं काय सगळं?
त्यावेळेला या संबंध खेड दापोली मतदारसंघातल्या मच्छीमारांच्या पाठीशी माझा योगेशदादा कदम ठामपणे उभा राहिला आणि लाखोंची लाखोंची मदत देण्याचं काम दादांनी केलं. मी जवळनं पाहिलं काम त्याचं, मी जवळनं काम पाहिलं. आणि कसले आता कोकणामध्ये येत आहे निवडणुकीसाठी? मी अधिक बोलेन, म्हणजे शिवसेनेचा मेळावा नाही, मला याची जाणीव आहे. पण ज्यांनी कोकणासाठी काही केलं नाही ते कोकणामध्ये येऊन मोदींना आव्हान देत आहेत. तुमची अवकात आणि लायकी तरी आहे का? मला एका गोष्टीचा आज आनंद आहे. आम्ही मागची विधानसभेची निवडणूक लढवली, अनेक गावामध्ये मी गेलो, मी साक्षीदार आहे विधानसभेच्या निवडणूक लढवण्याची. त्यावेळेला आमच्यासोबत होते कोण? कुठल्या पक्ष आमच्यासोबत होते? भाजपने देखील आम्हाला मतदान केलं नाही. युती होती भाजपची, शिवसेना भाजपची युती असताना देखील त्या दापोलीतल्या भाजपच्या लोकांनी देखील, कुठे गेले भाजपचे आलेत ना, मध्ये सत्कार केला ते. आता मंगेशचा सत्कार केलाय नाही, सत्कार केला. अरे युतीचा धर्म पाळत नाही. संबंध महाराष्ट्रामध्ये 2009 मध्ये देखील शिवसेना भाजपची युती असताना विनय नातू उभे झाले आणि मला पाडलं.